नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सातपुड्यात वणवा, वन्यजीव होरपळले, आदिवासी वस्त्यांना धोका. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील जंगलांना भीषण आग लागली आहे. धडगाव तालुक्यातील जवळपास 15 ते 20 किलोमीटरपर्यंत डोंगरांवर आग पसरली आहे. गेल्या 3 दिवसांपासून धुमसणाऱ्या या आगीत अनेक वन्यजीव होरपळून मृत्युमुखी पडले आहेत, तर मौल्यवान वनसंपदाही जळून खाक झाली आहे. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी पाड्यांमधील नागरिकांच्या जीवालाही धोका निर्माण झाला आहे. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र कोळसा मिळवण्यासाठी काही लोकांनी जाणून बुजून आग लावल्याचा संशय व्यक्त होत आहे. वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत, परंतु डोंगराळ भाग आणि वाऱ्यामुळे आग विझवण्यात अडचणी येत आहेत. या आगीमुळे सातपुडा पर्वतरांगेतील जैवविविधतेला मोठा फटका बसला आहे. अनेक दुर्मिळ वनस्पती आणि वन्यजीव नष्ट झाले आहेत. तसेच आदिवासी बांधवांच्या उपजीविकेचे साधन असलेल्या वनोपजांचेही मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाला सहकार्य करावे आणि आगीपासून बचाव करण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.